शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये एम आर नव्वद, पंच्याण्णव, शंभर, शंभर, एकशे पाच, एकशे पाच रुपये बलवान. पाच, पाच, तीन, शिल्लक वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस आहे. बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, सत्तर, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट आहे. चौवेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन सचिमान, साठ, बासष्ट, बासष्ट, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, त्र्याण्णव रुपये के शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस सचिन. उसके ऊपर नहीं है. बीस शिल्लक. पाच, पाच, सहा, सहा, सात, आठ, आठ, नऊ, दहा, दहा, अकरा, बारा, बारा, तेरा, चौदा, चौदा रुपये. वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, बत्तीस, तेहतीस, चाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचावन्न, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, सचिन. शंभर, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे पंधरा आठी, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये भगत, एकशे चाळीस रुपये. घरतोडे. एकशे वीस रुपये सचिन, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस सचिन.
ए नेता.
बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, ठीक आहे.
साठ.
साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव मार.
शंभर.
एकशे पाच, एकशे दहा, एकशे दहा रुपये सचिन.
पच्चीस, छब्बीस रुपए, सत्ताईस रुपए, अट्ठाईस रुपए,
ये सही भाई यार, इसे कुल तला रेट से निकाले कैसे
इकतीस, बत्तीस रुपए, तैतीस, चौंतीस रुपए,
तुलवा दी गुलुआ के गुलुआ के
लिखो।
अरे
काट के काट के दिखाना पड़ेगा क्या?
अरे
साठ, साठ, साठ रुपए, एक साठ रुपए, बासष्ट रुपये, एकसष्ट, चौसष्ट, पैंसठ रुपये, छेसठ रुपये, सदुसष्ट, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट मार सचिन. छियासी, सत्यासी रुपये, अठ्ठ्यासी रुपये, अठ्ठ्यासी रुपये, अठ्ठ्यासी, अठ्ठ्यासी रुपये, अठ्ठ्यासी मार सचिन. लागे ये बोले नब्बे रुपये, नब्बे, इक्यानवे, बयानवे रुपये, पंचानवे रुपये, पंचानवे, छियानवे, सत्तानवे, अठ्ठानवे रुपये, सौ, सौ, सौ रुपये, एक सौ पाँच रुपये, एक सौ पाँच, एक सौ पाँच मारा रुपये, अड़तीस रुपये, चालीस रुपये, एक चालीस रुपये, बेचालीस रुपये, त्रेचालीस रुपये, चौवेचालीस रुपये, पैंतालीस, छेचालीस, पचास, पचास रुपये, इक्यावन रुपये, बावन रुपये, तिरपन रुपये, चौवन रुपये, चौवन, चौवन मारती है बोलो पासष्ट रुपये, पैंसठ, सासष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये, सत्तर, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, सत्याहत्तर. आणि विकी विकी द्या सोडलेला बोले जा. बोला अस्सी रुपये, अस्सी, इक्यासी रुपये, बयासी, पचासी रुपये, अस्सी, छियासी रुपये, सत्यासी रुपये, अठ्ठ्यासी रुपये, नब्बे रुपये, इक्यानवे रुपये, बयानवे रुपये, बयानवे, बयानवे विकी. ये बोले सौ सौ रुपये, सौ सौ रुपये, एक सौ पाँच रुपये, एक सौ पाँच, बीस रुपये, पच्चीस, पच्चीस रुपये, छब्बीस रुपये, तीस रुपये, इकतीस रुपये, बत्तीस रुपये, तैतीस रुपये, चालीस रुपये, एक के चालीस रुपये, बेचालीस रुपये, त्रेचालीस रुपये, चौवेचालीस रुपये, पैंतालीस रुपये, छेचालीस रुपये, सत्तेचालीस रुपये, अठ्ठेचालीस रुपये, पचास, पचास रुपये, इक्यावन रुपये, बावन रुपये, बावन, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चौवन रुपये, छप्पन, पचपन, छप्पन रुपये, छप्पन.
गुलटेकडी मार्केटमध्ये आज आवक मीडियम प्रमाणात आहे, जास्त कमी पण नाही आहे आणि जास्त पण नाही आहे, मीडियम आहे आज आवक. मोठा कांदा आज एकवीस रुपये किलो दर भेटलेला आहे, एकवीसशे रुपये क्विंटल. मोठा कांदा याला वीस रुपये दर भेटलेला आहे, वीस रुपये किलो, दोन हजार रुपये क्विंटल. चिंगळी कांदा साधारणतः सहा रुपये ते नऊ रुपये किलो रेंज चालू आहे आज, सहा रुपये ते नऊ रुपये किलो. मीडियम कांदा साधारणतः अकरा रुपये ते चौदा रुपये रेंज चालू आहे आज, अकरा रुपये ते चौदा रुपये मीडियम कांदा.